नमस्कार, Priya's Rasoi Marathiमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरडईची भाजी. उन्हाळा सुरू झाला की उन्हाळी पदार्थ बनवायची लगबग चालू होते. कुरडई, लोणचे, पापड आणि सांडगे हे तर सर्वांच्या आवडीचे पदार्थ आहेत. आज आपण बनवणार आहोत कुरडईची भाजी. त्यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे ते आता आपण पाहूयात. इथे आपण कुरडईचा भुगा घेतला आहे. तो जर नसेल तर अख्ख्या कुरडई पण बारीक करून त्याची भाजी बनवता येते. बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. कोथिंबीर घेतली आहे. कढीपत्ता घेतला आहे. फोडणीसाठी मोहरी जिरे घेतले आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कुरडईमध्ये पाणी घालून घ्यायचं. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपली कुरडई भिजून चांगली तयार झालेली आहे. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. आता फोडणीसाठी त्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की आता आपण त्यामध्ये जिरे घालायचं. फोडणी देऊन झाली की त्यामध्ये लसूण घालायचा. लसूण चांगला परतून घ्यायचा. तसेच त्यामध्ये आता कढीपत्ता पण घालायचा. आता त्यामध्ये कांदा पण घालून घेऊयात. चार ते पाच मिनिटं कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेले हळद, मीठ आणि मसाला घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. हे सर्व चांगलं परतून झालं की त्यामध्ये भिजवलेले कुरडे आहे ते घालून घेऊयात. हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं. चार ते पाच मिनिटं भाजी चांगली परतून घ्यायची. भाजी तयार झालेली आहे. आता आपण त्यावरती कोथिंबीर घालून घेऊयात. झटपट अशी आपली कुरडईची भाजी बनवून तयार झालेली आहे की जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. ही बनवायलाही सोपी आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.